नमस्कार, मी प्रज्ञा. काव्य सुचायला काहीही पुरतं, तसंच माझ्या मैत्रिणीच्या मुलाचं लग्न ठरलं आणि मला असं लक्षात आलं की गृहस्थी जीवनाची ही एक वेगळी दशा आता तिलाही अनुभवायला येणार आहे. तर वाटलं थोडंसं सांगावं आणि तेही काव्यातनंच सांगावं, म्हणून ही कविता सुचली आणि कवितेचं नाव आहे नवा पडाव. झालीस तू वरमाय सखे ग, झालीस तू वरमाय सखे ग, नवरा तुझा झाला वरपिता, नवरा तुझा झाला वरपिता. सासू सासरे होणेच आहे एकदा, सासू सासरे होणेच आहे एकदा, सांभाळणे आहे नवभूमिका, सांभाळणे आहे नवभूमिका. बदलती घडी ही आयुष्याची, बदलती घडी ही आयुष्याची, जरा आहे वेगळ्या वळणाची, जरा आहे वेगळ्या वळणाची, जरूर हे वळण सुकर करण्याची, जरूर हे वळण सुकर करण्याची, सहज जमेल हे तुम्हा द्वयासी, सहज जमेल हे तुम्हा द्वयांसी. नवा पडाव हा गृहस्थी जीवनाचा, नवा पडाव हा गृहस्थी जीवनाचा, नव्याने अंगवळणी पाडण्याचा, नव्याने अंगवळणी पाडण्याचा, उचित वेळी सल्ला प्रेम देण्याचा, उचित वेळी सल्ला प्रेम देण्याचा, एरवी नवा खेळ नव्याने बघण्याचा, एरवी नवा खेळ नव्याने बघण्याचा. त्रयस्थ होऊनी स्वजनांसी बघणे, त्रयस्थ होऊनी स्वजनांसी बघणे, थोडे कठीण तरी जमवणे, थोडे कठीण तरी सहज जमवणे. बदलत्या घडीस सुखे अंगीकारणे, बदलत्या घडीस सुखे अंगीकारणे, मैत्रीचे काम प्रिय आठवण करणे, मैत्रीचे काम प्रिय आठवण करणे. सुज्ञ तुम्ही तुम्हा काय सांगणे, सुज्ञ तुम्ही तुम्हा काय सांगणे, काम माझे शुभेच्छा देणे, काम माझे शुभेच्छा देणे. नव्या पडावासाठी नवीन शुभेच्छा, नवीन आयुष्याची नवीन सुरुवात, अशी ही कविता आहे. एक विचार दिला आहे. कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक जरूर करा आणि फॉरवर्डही करा. धन्यवाद.